म्हणले महाराज धाय मोकलून रडले कोंडाजी महाराज, पापी आहे महाराज मी, अभिगे नाही माझा तुम्हाला स्पर्श करण्याचा, तुमच्या जवळ यायचा लायकीचा नाही माझ्या, तुम्ही रिद्धी सिद्धीला हात घालून माझी मदत केली आणि माझ्या मनात लालच माझ्या जिंदगानीवर महाराज मी तुमच्या जवळ यायच्या लायकीचं नाही, पण तरी देखील शेवटचा प्रश्न विचारतो, ऐका महाराज, तुम्ही वाळूचा खडा उचलला इंद्रायणीतून आणि त्याचा सोन्याचा तुकडा केला, हे नेमकं घडलं कोणत्या साधनेनं, नेमकं साधन कोणचं करतात? तुकोबाराय म्हणले वेड्या मी काय करतो रे, विठ्ठल विठ्ठल तर म्हणतो, खोटं बोल नका महाराज, नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणल्यानं जर खड्याचा सोनं होत असन तर आम्ही देखील रात्रंदिवस म्हणतोच ना तुमच्या संघ. मग तुकोबाराय म्हणले तुमच्याच्यानं बी होतंय ना, कोण म्हणलं होत नाही? ते म्हणले कधी झालं? ऐक म्हणले, अरे इथं खड्याचा होन मी केला, पण तिकडे 1 रुपयाचं नाणं हातात. खरंच विठ्ठल नामाचा इतका महिमा आघात आहे, विठ्ठल नाम इतकं करतं, विठ्ठल नामानं हे केलं. तुकोबाराय म्हणले नुसतं आनंदात, इतक्या आनंदात, इतक्या आयुष्यात येऊ नको, हे केलं काय, अरे काय नो हे केले, आणि एका चिंतिता विठ्ठले हे केले, याच्यात नवल काय, काय नाही करीत ते सांग. महाराज अभंगाच्या पहिल्याच चरणावर बोलण्याचा प्रयत्न केला, अगदी वेळ आपला संपलेला आहे, बरोबर आहे. आता एकदा सगळ्यांनी मध्यंतराचं भजन करू, फक्त 5 मिनिटात आपलं सेवा संपलेली असेल. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. योग याग तपे केली तयाने आमुपे, सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. तुका मने जपा मंत्र त्रियाक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. महाराज अगदी कमी वेळ होता, कमी वेळात बोलण्याचा प्रयत्न केला, म्हणून प्रमाण वगैरे आले नसतील, माफी असावी बरं का. वेळेत अभाव, कारण बोलणं बी जरा व्हावं म्हणून जास्त घाईघाईत बोललो. बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला असेल, माझ्या बुद्धीचा दोष, माझ्या वाणीचा दोष. चांगला असेल ते गुरुवर्यांचं महाराज अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न केला ना, अर्थात ती गोष्ट म्हणजे राम मंदिर झालं, आनंदाची गोष्ट आहे. राम मंदिर आपल्याला फक्त राम मंदिराचा उद्देश आहे, बाकी काही नाही महाराज. काय राम मंदिर झालं, आनंदाची गोष्ट आहे. आता ही धर्माची घडी बसते, आपण भाग्यवान आहोत पुन्हा परत.
आपल्या डोळ्यादेखत झालं, रामलला आतमध्ये आपल्या डोळ्यादेखत स्थापन झाले. भाग्यवान आहोत. अरे चांगले चांगले मेले, तरसून मेले हे पाहण्याकरता नाही नशीबी आलं त्यांच्या. आपल्या पूर्वजांपेक्षा आपण भाग्यवान आहोत. आपल्या पूर्वजांनी हजारो मंदिर पाहिली उद्ध्वस्त होतानी. अरे आपल्या पूर्वजांनी लाखो मंदिरं पाहिली नष्ट होतानी, आपण राम पाहिलेत मंदिरात स्थापन होतानी. राम पाहिले मंदिरात स्थापन होताना. याच्यासाठी भाग्य लागतं आणि ते भाग्य आपलं होतं. दादा, ही घडी आता चांगली बसते ना, आपणही मदत करायची, धर्माचं पालन करायचं. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही केल्यानं काय होईल? आपण जर केलं तर आपले लेकरं नक्कीच पालन करतील, कारण येत वडील जे जे करीती आणि तया नाम धर्म ठेवती. वडिलांना धर्माचं पालन केलं की लेकर करतातच. चकारात्मक बोलतोय, लेकर करतात महाराज. म्हणून महाराज जमलं तेवढं आपल्या लेकराला सांगायचं, बाळा रे धर्माचं पालन कर, जास्त काय करू नका. तुम्ही मला हातात शस्त्र घेऊन लढायला जायचं का? नाही नाही, एकच करायचं. ऐका, तुमचं लेकरू कॉलेजला जात असेल त्याला सांगायचं, बाळा कॉलेजला जायचंय का? वाटेल तितकं शिक, वाटेल त्या शहरात राहा, वाटेल त्या कॉलेजात ऍडमिशन घे आणि वाटेल तेवढा मोबाईलला महागडा घे, पण एक कर, कॉलेजला जात असताना कपाळावरती तू असला पाहिजे आणि जो हातात मोबाईल आहे त्या मोबाईल मधून कधी आपल्या धर्माविषयी वाईट पोस्ट, विरुद्धार्थी पोस्ट पडली नाही पाहिजे. इतकं नक्की कर. आपल्या तरुण मुलाला सांगायचं, तुम्ही तुमच्या मुलीला सांगायचं, तायडे अगं वाटेल तितकं शिक, वाटेल त्या राहा, वाटेल त्या कॉलेजात ऍडमिशन घे, अगं लाख काय 1.5 लाखाचा आयफोन वापर, हा बाप आणि ही माय तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. पण एक कर तायडे, कॉलेजला जात असताना अंगभर कपडे घातल्याशिवाय बाहेर पडायचं नाही आणि तुझ्या वाघासारख्या बापाची मान खाली होणार नाही असं कधी वागायचं नाही. इतकंच आपल्या लेकीला सांगा. महाराज नक्की सांगतोय, एक दिवस आपला हिंदू धर्म अवघ्या विश्वामध्ये बुलंद झाल्याशिवाय राहणार नाही. दादा, झालेली सेवा अष्टादश संतांच्या चरणी समर्पित करतो. तुमचे 5-10 मिनिटं जास्त घेतले त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि झालेली सेवा ग्रामदेवताच्या चरणी समर्पित करून तुम्हा सर्व श्रोत्या मायबांचा निरोप घेतो. विठोब ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
म्हणा. तुका मने जपा, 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 तुका मने जपा.
तुका मने जपा, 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 तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा.
तुका म्हणे जपा, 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 तुका म्हणे जपा.
तुका म्हणे जपा, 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 तुका म्हणे जपा.
मंत्र तीन अक्षरी सोपा, मंत्र तीन अक्षरी सोपा, मंत्र तीन अक्षरी सोपा, मंत्र तीन अक्षरी सोपा, सकळ साधनाचे सार, सकळ साधनाचे सार, सकळ साधनाचे सार.
मंत्र ते अक्षरे सोपा, मंत्र ते अक्षरे सोपा, मंत्र ते अक्षरे सोपा, सकळ साधनाचे सार, सकळ साधनाचे सार, सकळ साधनाचे सार.
भवसिंधू उतरी पार, उतरी पार. आ, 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 आ,
सिंधू उतरे पारे. आ
भवसिंधु उतरी पार.
सिंधू उतरे पार.
भवसिंधु उतरी पार, भवसिंधु उतरी पार, भवसिंधु उतरी पार, भवसिंधु उतरी पार.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल. कोडी रे कोरे वेडे
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हे नाही उच्चारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका.